नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमकं इपिक नंबरवरून म्हणजेच वोटर I डीचा जे नंबर आहे ते नंबर टाकून तुम्ही सहज त्याचे डिटेल्स तुम्ही कशा पद्धतीने कलेक्ट करू शकता किंवा बघू शकता याच्याविषयी आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इलेक्शन कमिशनच्या या वेबसाईटवरून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने इपिक नंबर टाकून म्हणजे वोटर I डीचा जे नंबर असेल ते मतदान कार्ड नंबरवरून मतदाराची संपूर्ण माहिती कशी बघू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इपिक नंबर कुठं असेल, इपिक नंबरमध्ये त्यांचं नाव काय आहे, अपडेटेड नाव, आणि ते कोणत्या पोलिंग स्टेशनमध्ये किंवा कोणत्या गावामध्ये रहिवासी आहेत आणि त्यांचं केंद्र कुठे आहे, मतदान केंद्र, आणि त्याची नेमकं सगळी जे काही डिटेल्स असतील ते डिटेल्स तुम्ही कसे तपासू शकता तर इलेक्शन कमिशनच्या या वेबसाईटवरून. तर ते बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचंय. या वेबसाईटचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नसेल तर E C I dot G O V dot in हे सर्च करायचं तुम्हाला. या ठिकाणी बघा, या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी search your name in e roll चा जो बटन दिलाय यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. सर्च इन इलेक्टोरल रोल यामध्ये तीन ऑप्शन दिले गेलेत, जे की फर्स्ट जे आहे इपिक नंबर टाकून तुम्हाला सर्च करू शकता, म्हणजे जे काही वोटर I D number आहे त्या नंबरवरून देखील मतदाराची संपूर्ण माहिती बघू शकता, किंवा search by details, search by डिटेल्सच्या ऑप्शनमधून तुमच्याकडे म्हणजे तुमचं फक्त तुम्हाला नाव माहिती आहे पण त्यांचं इपिक नंबर माहिती नसेल किंवा इतर काही डिटेल्स माहिती नसतील तर नाव टाकून देखील या ठिकाणी सर्वप्रथम स्टेट तुम्हाला सिलेक्ट करायचंय, त्यानंतर भाषा, त्यानंतर या ठिकाणी त्यांचं नाव टाकायचंय, म्हणजे जेवढं काही नाव असेल जेवढं तुम्हाला माहिती आहे तेवढं एक नाव टाकायचं आहे करेक्टमध्ये. त्यानंतर रिलेटिव्ह नेम जर माहिती असेल तर रिलेटिव्ह नेमचे जर पूर्ण माहिती नसेल तर तुम्ही शॉर्टमध्ये देखील टाकू शकता. रिलेटिव्ह नेम या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख जर त्यांची माहिती असेल तर ठीक आहे, नाहीतर त्यांचं या ठिकाणी वय टाकाय वयचा ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करून वय जे काही असेल एज या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचं जेंडर आणि या ठिकाणी जर जिल्हा आणि असेंब्ली जर माहिती असेल तर ते देखील या ठिकाणी टाकायचं आहे आणि सर्च करू शकता. कॅप्चा टाकून तुम्ही जसं सर्च करशाल तुमच्यासमोर काही डिटेल्स या ठिकाणी जे काही अवेलेबल असतील त्या नावाचे त्या यादीमध्ये त्या असेंब्लीमध्ये तेवढे डिटेल्स येतील, जे की त्यामधून तुम्हाला तुमचं कोणतं आहे ते फोटो बघून तुम्ही ओळखून घ्यायचं आहे आणि ते voter I D तुम्ही कलेक्ट करू शकता तिथून देखील. परंतु तुम्हाला नावही माहिती नाही आणि काही माहिती नाही, फक्त मोबाईल नंबरवरून देखील या ठिकाणी तुमचं राज्य, mobile number, register mobile number आणि कॅप्चा टाकून ओ टी पी सेंड करून देखील तुमचा इपिक नंबर म्हणजे मतदान कार्डचे जे काही नंबर असेल ते नंबर आणि त्यांचं संपूर्ण मतदान कार्डच म्हणा, मतदान कार्डच इथून तुम्ही कलेक्ट करू शकता, जे की मोबाईलनं सर्च करायचंय. सर्च करून तुम्ही इलेक्शन लिस्ट इलेक्शन कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता इथून. परंतु आता तुम्हाला तिन्हीपैकी एक मी सर्च करून दाखवतो, जसे की आता आपल्याला इपिक नंबर अवेलेबल आहे परंतु त्यांचं नाव माहिती नाहीये, काही माहिती नाहीये. तर आता या ठिकाणी बघा यांचं इपिक नंबर टाकायचं तुम्हाला. इपिक नंबर टाकल्यानंतर आता या ठिकाणी राज्य सिलेक्ट करा तुमचं तुमचं जे काही राज्य असेल महाराष्ट्र, या ठिकाणी महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी जे कॅप्चा दिलाय ते कॅप्चा तुम्हाला टाकायचंय. कॅप्चा टाकल्यानंतर सर्च वरती तुम्हाला क्लिक करायचंय. हे एवढं करताच तुमच्या समोर या ठिकाणी या इपिक नंबरवर नेमकं कोणाचं आहे हे इपिक नंबर, त्यांचं या ठिकाणी मराठी आणि इंग्लिश हे दोन्हीमध्ये तुमचं नाव, तुमचं वय म्हणजे ज्यांचं सर्च केला त्यांचं वय, रिलेटिव्ह नेम काय, त्यांचं स्टेट काय, त्यांचं जिल्हा, त्यांची assembly, part number, polling station कोणतं आहे आणि पार्ट सिरियल नंबर काय, हे सगळे डिटेल्स इथून तुम्ही कलेक्ट करू शकता. जे की व्ह्यू डिटेल्सच्या या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही सहज त्यांचे जे काही डिटेल्स असतील ते या ठिकाणी वोटर इन्फॉर्मेशन मध्ये प्रिंट काढू शकता. म्हणजे याचा प्रिंटआउट काढून तुम्ही देखील याला नवीन जर तुम्हाला डाउनलोड करायचं असल्यास तर नवीन देखील डाउनलोड करू शकता, नाहीतर तुम्ही फॉर्म सिक्स ए किंवा करेक्शन देखील इथून करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सहज तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये या ठिकाणी मतदान यादीमध्ये नेमकं काय नाव आहे, अपडेटेड नाव, त्यांची असेंब्ली अपडेटेड, सगळी काही जे काही जेवढी काही अपडेटेड इन्फॉर्मेशन आहे ते अपडेटेड इन्फॉर्मेशन इथून तुम्ही बघू शकता. असेल तर मला कमेंट करून विचारू शकता. अशाच नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.